नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सांख्यिकी या पाठातील सरळ पद्धतीने मध्य कसा काढायचा हे पाहणार आहोत. त्याआधी सांख्यिकी म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का? आपण शेती, अर्थशास्त्र, औषधशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, शिक्षणशास्त्र अशा विविध शाखांचा अभ्यास करताना वेगवेगळे प्रयोग करतो. त्यांच्या नोंदी ठेवून निष्कर्ष काढतो आणि या निष्कर्षांवरून शक्यता तपासताना आपल्याला संख्याशास्त्र लागतं, म्हणजेच सांख्यिकी. पुष्कळ नोंदी एकत्र केल्या जातात. आपल्याला एकाच प्रयोगाची विविध निरीक्षणं मिळतात किंवा एकाच प्रकारच्या घटकांविषयी विविध निरीक्षणं मिळतात. या निष्कर्षांवरून निरीक्षणांच्या सहाय्याने काही गुणधर्म मांडता येतात. तसंच प्रयोग अनेकदा केला तर एखादं निरीक्षण मिळण्याची काय शक्यता आहे हेही तपासता येतं. हे करण्यासाठी आपल्याला संख्याशास्त्र लागतं, म्हणजेच सांख्यिकीचं ज्ञान लागतं. सर्वेक्षणातून आपल्याला खूप निरीक्षणं आणि त्यांच्या संबंधीचे आकडे मिळतात. वर्गातील 50 विद्यार्थ्यांची सेंटीमीटर्समध्ये उंची काढली तर 50 आकडे मिळतील. अनेक आकड्यांवरून या सांख्यिकी सामग्रीविषयी नेमकं सांगणं कठीण असतं. मात्र या संख्यांचा प्रतिनिधी म्हणून एक आकडा, एक संख्या मिळाली तर खूपच सोपं होतं. मात्र अशी संख्या काढताना काही विचार करायला हवा. काही निकष समोर ठेवून ही प्रातिनिधिक संख्या काढता यायला हवी. अशा प्रातिनिधिक संख्येला सांख्यिकी सामग्रीचा प्राप्तांक म्हणतात. ही संख्या म्हणजे समूहाची प्रातिनिधिक संख्या. आपण या सर्व संख्या कोणत्या एका संख्येच्या जास्तीत जास्त जवळ आहेत ती संख्या सर्व संख्यांचा प्रातिनिधिक प्राप्तांक म्हणून निवडतो आणि या संख्येला केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण असं म्हणतात. उदाहरणार्थ, एका इयत्तेतील सर्व मुलांची वय नोंदवल्यास आपल्याला लक्षात येतं की आपली निरीक्षणं एका विशिष्ट संख्येभोवती केंद्रित झाली आहेत. आता आपण सांख्यिकी माहितीच्या केंद्रीय प्रवृत्तीच्या परिमाणांचा म्हणजेच मध्य, मध्यक आणि बहुलक यांचा अधिक अभ्यास करूया. त्यासाठी त्यातील परिभाषा आणि चिन्ह यांची ओळख करून घेऊया. सांख्यिकी सामग्रीचा मध्य बरोबर सर्व प्राप्तांकांची बेरीज छेद एकूण प्राप्तांक.
मध्य बरोबर एक्स बार बरोबर समेशन XI छेद एन. XI हा आय वा प्राप्तांक आहे. यामध्ये मध्य एक्स बारने दर्शवतात. तो दिलेल्या सामग्रीची सरासरी असतो. एक्सच्या डोक्यावर रेघ. दिलेल्या संख्यांच्या बेरजेला एकूण किती संख्या आहेत त्यांनी भागून येणारं उत्तर म्हणजेच सरासरी किंवा मध्य. जेव्हा प्राप्तांक संख्येनी जास्त असतात तेव्हा त्यांची बेरीज करणं अवघड ठरतं आणि त्यासाठी मध्य काढण्याची दुसरी पद्धत म्हणजेच सरळ पद्धत वापरता येते. आज आपण ही रीत अभ्यासणार आहोत. उदाहरणार्थ, एका वर्गातील 50 विद्यार्थ्यांची सहामाही परीक्षेत मिळालेल्या गुणांची टक्केवारी इथे दिली आहे. त्यावरून टक्केवारीचा मध्य सरळ मध्य पद्धतीने काढूया. गुणांची टक्केवारी 0 ते 20, 20 ते 40, 40 ते 60, 60 ते 80, 80 ते 100. विद्यार्थी संख्या 1, 5, 14, 18 आणि 12. उकल काढण्यासाठी 4 उभे स्तंभ तयार करूया. पहिल्या स्तंभात वर्ग लिहूया, दुसऱ्या स्तंभात वर्ग मध्य असं लिहूया, तिसऱ्या स्तंभात वारंवारता लिहूया आणि चौथ्या स्तंभात प्रत्येक वर्गासाठी XI गुणिले FI हा गुणाकार लिहूया. वर्ग, वर्गमध्य, वारंवारता, वर्गमध्य गुणिले वारंवारता. आता सर्व रकान्यांमध्ये किमती भरूया. 0 ते 20 यासाठी वर्गमध्य 10, वारंवारता आहे 1, त्यामुळे 10 गुणिले 1 बरोबर 10. 20 ते 40 या वर्गासाठी वर्गमध्य आहे 30, वारंवारता आहे 5, त्यामुळे 30 गुणिले 5 बरोबर 150. 40 ते 60 यासाठी वर्गमध्य आहे 50, वारंवारता आहे 14, त्यामुळे 50 गुणिले 14 बरोबर 700. 60 ते 80 यासाठीचा वर्गमध्य आहे 70, वारंवारता आहे 18, त्यामुळे 70 गुणिले 18 बरोबर 1260. 80 ते 100 यासाठी वर्गमध्य आहे 90, वारंवारता 12, त्यामुळे 90 गुणिले 12 बरोबर 1080. इथे n म्हणजेच समेशन FI बरोबर 50 इतकं येईल आणि समेशन XI गुणिले FI बरोबर 3200. आता सूत्र लिहूया. मध्य बरोबर एक्स बार बरोबर समेशन XI गुणिले FI छेद एन. सूत्रात किमती भरूया. एक्स बार बरोबर 3200 छेद 50, एक्स बार बरोबर 64. गुणांच्या टक्केवारीचा मध्य बरोबर एक्स बार बरोबर 64.
अजून एक उदाहरण पाहूया. गणेशोत्सवासाठी 100 कुटुंबांकडून जमा केलेल्या वर्गणीची वारंवारता सारणी इथे दिलेली आहे. कुटुंबांच्या जमा वर्गणीचा मध्य सरळ मध्य पद्धतीने काढा. निधी 0 ते 500, 500 ते 1000, 1000 ते 1500, 1500 ते 2000. कुटुंबांची संख्या 42, 28, 17 आणि 13. उकल. यासाठी 4 स्तंभ आपण तयार करूया. या स्तंभांमध्ये नावं भरूया. वर्ग, वर्गमध्य, वारंवारता, XI गुणिले FI. आता या सारणीमध्ये किमती भरूया. 0 ते 500 चा वर्गमध्य आहे 250, वारंवारता आहे 42, त्यामुळे 250 गुणिले 42 बरोबर 10,500. 500 ते 1000 यासाठी वर्गमध्य आहे 750, वारंवारता आहे 28, त्यामुळे 750 गुणिले 28 बरोबर 21,000. 1000 ते 1500 यासाठी वर्गमध्य आहे 1250, वारंवारता आहे 17, त्यामुळे 1250 गुणिले 17 बरोबर 21,250. 1500 ते 2000 यासाठी वर्गमध्य आहे 1750, वारंवारता आहे 13, त्यामुळे 1750 गुणिले 13 बरोबर 22,750. इथे n ची किंमत 100 आणि XI गुणिले FI बरोबर 75,500. आता सूत्र लिहू, त्यात किमती भरू आणि उकल काढू. मध्य बरोबर x बार बरोबर समेशन XI गुणिले FI छेद n बरोबर 75,500 छेद 100 बरोबर 755. प्रत्येक कुटुंबाने सरासरी 755 रुपये वर्गणी दिली, म्हणजेच कुटुंबांच्या जमा निधीचा मध्य 755 रुपये आहे. आपण काय शिकलो? आज आपण सरळ पद्धतीने मध्य कसा काढायचा हे शिकलो. त्यासाठी 4 स्तंभ आखून घ्यावेत. स्तंभात नावं लिहून घ्यावी, रकान्यात किमती भरून घ्याव्यात. चौथ्या स्तंभात प्रत्येक वर्गासाठी XI गुणिले FI हा गुणाकार लिहून घ्या. वारंवारितेची बेरीज मांडून घ्यावी. वर्गमध्य आणि वारंवारतेच्या गुणाकारांची बेरीज करून घ्यावी. सूत्रात किमती भरून आकडेमोड करावी आणि उत्तर काढावं. स्वाध्याय. सरळ पद्धतीने मध्य काढा. एका शहरात 30 दिवसात झालेला पाऊस पुढील सारणीत दिलाय. एका पोल्ट्री फार्ममधून एका वर्षातील दर महिन्यात झालेली अंड्यांची विक्री इथे दिली आहे.